रडत रडत जन्माला येतो, पण आपण जन्माला आल्यावर आपण रडत असतो आणि लोक हसत असतात, लोकांना आनंद झालेला असतो. आपण जाताना आपण शांत असतो, लोक पण रडत असतात. मग ह्या दोन्हीच्या मधला जीवनाचा काळ आपला आहे का, तो आपण कसा जगला पाहिजे? चिंतनात जगला पाहिजे. पण आपण चिंता करतो पहा, दिवसभर चिंता. आपण कितीतरी हजार विचार आपण दिवसभर करत असतो, त्यातले किती विचार आपले चिंतनाचे असतात विचार करा. 90% आपण चिंतेचे विचार करत असतो आणि चिंतन 10%च असेल पहा. ही चिंता किती वाईट आहे. चिंताबद्दल संतांनी काय सांगितले? चिंता से चतुराई घटे, घटे रूप और ज्ञान, चिंता ऐसी अभागिनी, चिंता चिता समान. चिंता चितेच्या समान आहे. अग्नी ही मेलेल्या मनुष्याला जाळते, चिंता ही जिवंत मनुष्याला जाळते. म्हणून आपण जीवनात चिंता नाही केली पाहिजे. काय केलं पाहिजे? चिंतन केलं पाहिजे. कारण जसं आपण चिंतन करतो तसं आपण बनतो पहा. आजपर्यंत तुम्ही ऐकलंय का कधी की अमुक अमुक मनुष्याने खूप चिंता केली आणि त्याचं खूप कल्याण झालं? तर मग अमुक तमुक मनुष्याने दिवसभर चिंता केली, आयुष्यभर चिंता केली, त्याची खूप भरभराट झाली, तो निरोगी राहिला, त्याचं कल्याण झालं, असं कधी ऐकलं? कधीच नाही. पण चिंतनाची ताकद किती मोठी आहे त्याची आपण कितीतरी उदाहरणे ऐकतो की चिंतन केल्याने कितीतरी मनुष्याने जीवनाचं कल्याण केलंय. स्वतःचंच नव्हे, त्यांनी समाजाचं पण कल्याण केलं या चिंतनाच्या जोरावर. उदाहरण बघा, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी स्वराज्याचं चिंतन केलं. काय मिळालं? स्वराज्य मिळालं. फक्त त्यांना मिळालं का? आपल्याला मिळालं, या महाराष्ट्राला मिळालं. त्यांच्यामुळे आपण आज स्वराज्य भोगतोय, कारण त्यांनी चिंतन केलं. त्यांनी त्यावेळेस चिंता केली असती तर काय झालं असतं? काहीच नसतं झालं. संत तुकाराम महाराज, त्यांनी चिंतन केलं. कोणाचं केलं? विठ्ठलाचं केलं. कोण आलं मग? विठ्ठल. त्यांना विमान पाठवलं विठ्ठलाने. संत ज्ञानेश्वर महाराज, त्यांनी ज्ञानाचं चिंतन केलं, ते ज्ञानाचे समुद्र बनले आणि हा ज्ञानेश्वरूपी ग्रंथ आपल्या या समाजाला दिला. समाजाला तो आज मार्गदर्शक बनत आहे. तर असं एवढं चिंतनाचं महत्त्व आहे पहा. संतांनी चिंतन केलं. आज आपण जे जे मोठे उद्योजक बघतो ते काय करतात? चिंता करतात? नाही, चिंतन. ते त्यांच्या व्यवसायाचं चिंतन करतात, त्यांच्या प्रॉडक्टचं चिंतन करतात. त्यामुळे त्यांचा प्रॉडक्ट ब्रँड बनतो, त्यांचा व्यवसाय कितीतरी लोकांना रोजगार देतो. एवढं महान कार्य ते करतात. विद्यार्थी पहा, विद्यार्थी जर चांगलं चिंतन केलं, अभ्यासाचं चिंतन केलं, महापुरुषांचं चिंतन केलं, जे समाजातील चांगले आदर्श आहेत त्यांचं चिंतन केलं, ते विद्यार्थी काय बनतात? मोठ्यापणी कोणीतरी अधिकारी बनतात, यशस्वी उद्योजक बनतात, चांगला नागरिक बनतात.
म्हणजे चिंतनाची एवढी मोठी ताकद आहे, पण हे चिंतन जर विठ्ठलाचं केलं तर जीवनाचं सार्थक होतं पहा. चिंतन करी विठ्ठल चरणी, सारे दोष हरती मनी, रामकृष्ण हरी नाम घेता ज्ञानदीप उजळे घरी. जे चिंतनाची एवढी मोठी ताकद आहे, त्यामुळं आपण जेवढं होईल तेवढं जीवनामध्ये चिंतन केलं पाहिजे पहा. आपल्या मनाची ताकद खूप मोठी आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात, या इंद्रियांचा राजा म्हणजे मन, तो मी आहे, मी. पहा, आपलं मन म्हणजे साक्षात देव आहे. मग त्या देवाने जर चिंतन केलं तर कल्याण होईल, पण त्याने जर चिंता केली तर काय होणार आहे? ज्याचा आपण जी चिंता करणार आपण तसं होणार. म्हणून कायम आपण पॉझिटिव्ह चिंतन करायचं, निगेटिव्ह विचार करायचेच नाही. जुनी माणसं म्हणायची पहा की आपल्या जिभेवरती दिवसातून एकदा सरस्वती येते, आपल्या मनामध्ये दिवसातून एकदा परमेश्वराचं प्रागट्य होत असतं, पण ती वेळ कोणालाच माहिती नाही आहे ती कधी होते. खरं सत्य आहे ते. कारण पहा, आपण दिवसभरात जे जे काही बोलतो, जे जे काही विचार करतो, आणि ज्या क्षणी ती सरस्वती, ती विद्या त्यावेळेस येते, त्यावेळेस जे आपण विचार करत असतो, जे बोलत असतो ते खरं होतं. हे सत्य आहे पहा, जुनी लोक सांगतात. हे दिवसभरातील अशी एक वेळ असते, त्यावेळेस जे आपण चिंतन करतो ना ते होतच. ती वेळ आपल्याला माहीत नसते कधी असते. त्यामुळं प्रत्येक वेळी आपण चांगलं चिंतन केलं पाहिजे.